जय हरी माऊली. आपण आज आलेलो आहे मक्काच्या प्लॉटमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण जे काही वाल्मिक मोरे, राहणार किन्नर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजी, यांना 8 दिवसापूर्वी आपण जे मक्का जे काही आहे दाणे एक समान फुगवण्यासाठी जे काही GS बायोचं पोटॅश 50 यांना दिलं होतं. शेतकरी मित्रांनो, आज रोजी आपण स्वतः याचे जे काही रिपोर्ट आहे ते रिझल्ट आपण स्वतः घेतले. शेतकरी मित्रांनो, जे काही तीन जे ओळ्या आहेत त्यांना ते सोडलेले नाही आणि जे काही पुरी मक्का जी 1.5 एकर आहे, 1.5 एकरला त्यांनी सोडलेले आहे. आज रोजी आपण पाहू शकतो जे काही याला GS बायोचं पोटॅश 50 हे सोडलेले आहे. याची जी काही दाणे जे टोटल भरलेले शेतकरी मित्रांनो, एकदम फुगवण भारी झालेली आहे आणि जे टोकापर्यंत तर बॉटमपर्यंत टॉप टू बॉटम एक सारखं जे काय आहे कणीस पोचलेलं आहे, एकसारखे जे काही दाणे भरलेले आहे. आणि जे काही आपण हे पाहू शकतो याला जे काही सोडलेलं नाही शेतकरी मित्रांनो, तर आपण पाहू शकता ही जे कणीस आहे आणि हा कणीसमध्ये ह्या कणीस टोटल हा बारीक पडलेला, याला सोडलेला नाही शेतकरी मित्रांनो. जे काही दाणे वगैरे ते बारीक राहिलेले आहे आणि याचे जे काही दाणे एक समान भरलेले आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज शेतकरी स्वतः वाल्मिक बोर इथं आहे. वाल्मिक भाऊ, याच्यामध्ये आपल्याला दोन्हीमध्ये काय फरक जाणवला? समजा आपण पोटॅश 50 याच्यामध्ये तुम्हाला काय वाटलं समजा?
याचे दाणे बारीक आहे आणि पूर्ण भरलेले नाहीये.
हां, आणि याचे जे सोडले आपण ते?
याचे पूर्ण भरलेले आहे आणि जाड आहे, जाड दाणे आहे.
अच्छा. शेतकरी मित्रांनो, याला आपण जे सोडले पोटॅश 50 सोडलेले आहे, याला एकदम खतरनाक रिझल्ट असा आलेला आहे. जे काही मधुमक्का वगैरे समोर जे आपले जे काही घेणार असेल शेतकरी मित्रांनो, त्यांना एकदा नक्की वापरून जे काही पोटॅश 50 ते नक्की एकदा नक्की वापरून बघा, एकदम खतरनाक रिझल्ट भेटत आहे शेतकरी मित्रांनो. तर अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलला लाईक व फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.